एकीकडे भाजप, JDU आणि LJPची युती, त्यांच्या विरोधात काँग्रेस, RJD आणि डावे पक्ष आणि तिसरीकडे प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्षही यंदा मैदानात असणार आहे. बिहारमध्ये पुढच्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यासाठी सगळ्या पक्षांनी तयारी सुरू केली आहे. याच निवडणुकीत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासोबतच तेजस्वी यादव यांनीही दंड थोपटून सत्ताधाऱ्यांविरोधात मैदानात ते उतरले आणि आता सत्ताधारी महायुतीला म्हणजेच भाजप, JDU आणि LJPच्या युतीला काही प्रश्न केलेत. तेजस्वी यादव यांच्या या प्रश्नांची सध्या चर्चा होते. बिहारमध्ये नेमकं काय सुरू आहे तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात बिहारमध्ये विधानसभेच्या 243 जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. बिहारच्या यंदाच्या निवडणुकीतले दोन महत्त्वाचे मुद्दे म्हणजे रोजगाराचा मुद्दा आणि राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या वोट चोरीचा मुद्दा. याच मुद्द्यांवर सध्या बिहारचं राजकारण सुरू आहे. याच मुद्द्याला धरून राजदचे नेते तेजस्वी यादव यांनी सत्ताधारी पक्षाला काही महत्त्वाचे सवाल केलेत. तेजस्वी यादव यांनी 12 प्रश्न सत्ताधारी युतीला केलेत. त्यांची उत्तरं त्यांनी सत्ताधारी पक्षाकडे मागितलेली आहेत. तेजस्वी यादव यांनी मुख्यमंत्री नितीश कुमार आणि केंद्र सरकारवर या 12 प्रश्नांच्या माध्यमातून निशाणा साधलाय. तेजस्वी यांनी म्हटलंय की नितीश कुमारांचा जवळपास 2 दशकांचा आणि केंद्रातल्या भाजपचा सुद्धा 1 दशकाचा अधिक काळ पाहिला तर बिहारमध्ये बेरोजगारीसह अनेक प्रश्न कायम आहेत. राज्याचे दरडोई उत्पन्न अजूनही युगांडा, रवांडासारख्या गरीब देशांपेक्षा कमी आहे असं तेजस्वी यादव म्हणाले. तेजस्वी यादव यांनी 12 प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नांची उत्तरं द्यावी असं आव्हान त्यांनी सत्ताधाऱ्यांना केलं आहे. उद्योगांशिवाय शेती, बिहारमध्ये अन्न प्रक्रिया उद्योग का उभारले नाहीत? बेरोजगाराची स्थिती, बिहार बेरोजगारीचं केंद्र का राहिलं? IT कंपन्यांना का आमंत्रित केलं नाही? मत्स्यपालनाची दुर्दशा, मत्स्यपालनासाठी संसाधने असूनही इतर राज्यातून मासे खरेदी का? दुग्ध उद्योग का नाहीत? राज्यातून देशभरात तूप, लोणी, चीज, खवा आणि पनीर का जात नाही? औद्योगिक क्लस्टरचे घोडे कुठे अडले? सरकारने स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी उद्योग क्लस्टर का तयार केलं नाही? पारंपरिक उद्योगाची घसरण, पारंपरिक कामगारांसाठी काय केलं? पर्यटन कुठे? बिहार प्रमुख पर्यटन केंद्र का झालं नाही? परीक्षा आणि पारदर्शकता, पारदर्शकतेचा अभाव का आहे? स्थलांतर, मागील 20 वर्षात किती लोकांनी बिहार सोडलं? कारखाने का बंद? किती कारखाने बंद पडले? किती नोकऱ्या गेल्या? पैसा राज्याबाहेर, शिक्षणासाठी किती पैसा राज्याबाहेर पाठवला गेला? मानवी संसाधनं वाया गेली, किती टक्के कामगारांना राज्याबाहेर काम करण्यास भाग पाडलं गेलं? असे प्रश्न तेजस्वी यादव यांनी सरकारला केले आहेत. तेजस्वी यादव यांच्या या प्रश्नावर आता सत्ताधारी पक्ष काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच यंदाची बिहारची निवडणूक तरुणांचं नोकरीसाठी होणारं स्थलांतर, जाती आधारित राजकारण, जाती जनगणना, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण आणि सिंचनासारख्या पायाभूत सुविधा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, मतदार यादीतील वाद या मुद्द्यांवर होणार असंच दिसतंय. बिहारच्या या निवडणुकीचे परिणाम पुढे देशाच्या राजकारणावर होतील असंही म्हटलं जातंय. त्यामुळे या निवडणुकांमध्ये कुणाचं पारडं जड भरणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बिहारच्या या निवडणुकीबद्दलचे सगळे अपडेट्स घेऊन तुमच्यापर्यंत येऊ. तोपर्यंत लोकमत पहा आणि लोकमतला सबस्क्राईब करा.